वैशाख शुक्ल तृतीयेला आपण अक्षय तृतीया साजरी करत असतो. यंदा अक्षय तृतीया तीस एप्रिल रोजी आलेली आहे. बघा, अक्षय तृतीया म्हणजे क्षय, क्षय म्हणजे कधीही न संपणार, कधीही न संपुष्टात येणारी वस्तू. बघा, अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे या दिवशी कोणताही शुभ मुहूर्त बघण्याची आपल्याला वेळ येत नाही आणि हा संपूर्ण दिवस अक्षय तृतीया असल्यामुळे संपूर्ण दिवस खूप शुभ असतो. त्यामुळे या दिवशी आपण भरपूर लोक बघा काही वस्तूंची खरेदी करत असतो, मग सोनं नाणं असो किंवा इतर कोणत्या गोष्टी असो. पण अशाही काही गोष्टी आहेत ज्या या दिवशी चुकूनही आपण खरेदी करायच्या नाही आहेत. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत हे आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. अक्षय तृतीया बघा, या दिवशी जसं की आपण सोने चांदी खरेदी करतो त्याच पद्धतीने हे शक्य नसेल तर आपण अन्य दुसऱ्या गोष्टी ज्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत अशा गोष्टी आपण खरेदी करत असतो. पण त्यासोबत अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या चुकूनही आपल्याला खरेदी करायच्या नाही आहेत. बघा, चुकून म्हणजे काय, कळत किंवा न कळत आपल्याला माहित नसतं. असं वाटतं की आज साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे व आपल्याला एखादी वस्तू आपल्या घरामध्ये आणायची असते आणि आपण म्हणतो की काही नाही तर ही गोष्ट मला आणायची आहे तर हीच गोष्ट मी घेऊन येतो. पण ती गोष्ट आणायची का की नाही आणायची हे हे तुम्हाला माहित नसतं. म्हणजेच न कळत तुमच्याकडून या चुका होत असतात, यामुळे आपल्याला दोष लागत असतात. म्हणजेच आपल्याला बघा माता लक्ष्मी घरामध्ये न टिकणं, सतत घरात चिडचिड होणं, घरात कष्टाचे भरपूर कष्ट करणारे लोक आहेत पण कष्टाला नशिबाची साथ न लाभणं, अशा छोट्या मोठ्या रखरखे आपल्या मागे सुरू होतात, वास्तुदोष लागू शकतो. त्यामुळे आपल्याला या गोष्टी चुकूनही आणायच्या नाहीये. तर त्या गोष्टी कोणत्या, तर सगळ्यात अगोदर बघा धारदार वस्तू, चाकू असेल, सुरी असेल, कैची असेल किंवा नेल कटर वगैरे, आपण अशा गोष्टी अशा न कळत न कळत बघा नेल कटर नाहीये आपल्या घरात, मग आता मी बाहेर मार्केटमध्ये आलेलीच आहे तर नेल कटर घेते, बाबा सुरी खराब झालेली आहे ती घेते, कैची खराब झालेली आहे ती घेते. अशा धारदार वस्तू कोणत्याच त्या दिवशी खरेदी करायच्या नाहीयेत. यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊन आपल्या घरातून निघून जाते व अलक्ष्मी मातेचा घरामध्ये प्रवेश होत असतो. त्यामुळे धारदार वस्तू अजिबात तुम्ही खरेदी करायची नाहीये. बघा, त्याच पद्धतीने काटेरी रोप, काटेरी रोप म्हणजे काय, बघा आपण आता नर्सरीमध्ये गेलो, आता या दिवशी भरपूर सगळ्यांना सुट्टी जास्त शक्यतो, आणि नर्सरीमध्ये गेलो मग आपण समजा तुळस घ्यायला गेलेलो आहोत. आता अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळस हे रोप लावणं अतिशय खूप शुभ मानलं जातं. पण तुळशीसोबत अजून आपल्याला एखादं शोचं पीस, शो पीस म्हणजे शोचं झाड वगैरे आपल्याला आवडलं पण त्याला काटे आहेत, मग अशा काटेरी वस्तू किंवा काटेरी रोप चुकूनही तुम्हाला या दिवशी खरेदी करायची नाहीये. बघा, आपल्याला माहित नसतं हे शुभ आहे या दिवशी किंवा नाहीये, तरी देखील आपण कळत किंवा न कळत आपल्याकडून ते विकत आणलं जातं व यामुळे आपल्याला वास्तुदोष लागू शकतो. त्यामुळे चुकूनही काटेरी वस्तू किंवा काटेरी रोप आपण खरेदी करायची नाहीये. त्याच पद्धतीने बघा या दिवशी जसं की आपल्याला आपण देवाच्या वस्तू खरेदी करतो, पितळेच्या वगैरे आपण करतो खरेदी, पण त्या पितळेच्या वस्तू खरेदी करायला गेल्यानंतर आपल्याला एखादी अॅल्युमिनियमची किंवा लोखंडाची एखादी वस्तू आपल्याला आवडली तर आपण ती खरेदी करतो. तर या दिवशी चुकून ही लोखंड त्याच पद्धतीने अॅल्युमिनियमची कोणतीही वस्तू खरेदी करायची नाहीये. आपण तांब व पितळ या दिवशी खरेदी करू शकतो, पण लोखंड व अॅल्युमिनियमची कोणतीही वस्तू खरेदी करायची नाहीये. नाहीतर आता मार्केटमध्ये आली आहे, मग अॅल्युमिनियम मध्ये एखादं पातेलं आवडलं किंवा एखादा डब्बा आवडला तर मी आता हा विकत घेते, आजचा दिवस खूप चांगला आहे म्हणून मी विकत घेते. बघा, अशा गोष्टी या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण त्या कळत किंवा न कळत आपल्याकडून घडत असतात आणि याच चुका आपल्याला टाळायच्या आहेत. त्याच पद्धतीने बघा, आपण मार्केटमध्ये गेल्यानंतर या आपल्याला सोनं नाणं खरेदी करायचं शक्य झालं नाही तर आपण कपडे देखील खरेदी करू करत असतो. मग आपल्या मुलांसाठी कपडे खरेदी करत असतो किंवा स्वतःसाठी साडी खरेदी करत असतो, पण या दिवशी चुकूनही काळा रंग खरेदी करायचा नाहीये. काळा रंग माता लक्ष्मीला अलक्ष्मीला आकर्षित करत असतो व माता लक्ष्मी नाराज होऊन रुष्ट होऊन आपल्या घरातून जात असते. त्यामुळे या दिवशी काळा रंग वर्ज्य आहे. बघा, काळा रंग आपल्या पूजा साहित्य पूजा आपण ज्यावेळेस करतो त्या नव्याण्णव टक्के काळा रंग हा वर्ज्य मानलेलाच आहे. पण अशा बोटावर मोजणे इतक्याच सण असतील ज्यावेळेस आपण म्हणजे मकर संक्रांतीला वगैरे काळा रंग आपण वापरतो, पण शक्यतो आपण काळा रंग पूर्णपणे वर्ज्य करतो. काळा रंग आपल्या पूजेमध्ये वगैरे वगैरे चालत नाही. त्यामुळे अशा शुभ दिनी तुम्हाला चुकूनही काळा रंग काळ्या रंगाची साडी असो, काळ्या रंगाचे कपडे असो, मुलांनी परिधान करायचे नाहीत. काळा रंग या दिवशी विकत घ्यायचाच नाहीये, म्हणजेच कपडे वगैरे उदाहरणार्थ तुम्हाला विकत घ्यायचे नाहीयेत. बघा, या छोट्या छोट्या चुका असतात, या चुका आपल्याकडून न कळत घडतात, आपल्याला माहित नसतं, आपण चांगल्या भावनेने करायला जातो पण त्याचा उलटा परिणाम आपल्या जीवनावरती होत असतो. आणि अक्षय तृतीया म्हणजेच कधीही न संपणारा अक्षय, त्याला कधीही क्षय नाही असा वस्तू असा दिवस आहे. तर या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी कराव्या बघा, आपण माता लक्ष्मीचा फोटो असेल, एखादी मूर्तीची स्थापना असेल, कवड्या असतील किंवा या दिवशी आपण वाहनं वगैरे खरेदी करत असतो, प्लॉट असेल, जमीन असेल, एखादा बिझनेस स्टार्ट करत असतो. अशा अजून भरपूर वस्तू आहेत ज्या सोन्या नाण्या व्यतिरिक्त आपण करू शकतो. त्या संबंधीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे. त्याची लिंक मी नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करेन. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो देखील व्हिडिओ आपण नक्कीच पाहायचा आहे. अशा पद्धतीने ह्या छोट्या छोट्या चुका नक्कीच टाळायच्या आहेत. ज्या या चुका टाळल्या तर आपल्या घरी माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे व माता लक्ष्मी देखील आपल्या घरात निरंतर चिरंतर चिरकाल टिकणार आहे माता लक्ष्मी. त्यामुळे नक्कीच या गोष्टी चुकून सुद्धा तुम्ही खरेदी करू नका आणि कोणाला करून देखील देऊ नका, कारण आपल्याला माहित आहे ना या गोष्टी खरेदी करायच्या नाहीत. समोरचा विकत घेतोय तर त्याला देखील त्याचं महत्त्व समजावून सांगा आणि त्याच्या हातून देखील चुकून ही चूक घडणार नाही याची तुम्ही काळजी घ्या, म्हणजे त्याचं पुण्य देखील तुम्हाला नक्कीच लाभणार आहे. अशा पद्धतीने नक्कीच नक्कीच अक्षय तृतीयेच्या दिवशी या चुका करण्याचा टाळायचा आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.